भिवंडी शहरातील कामतघर परिसरात असलेल्या वऱ्हाळा तलावातून लाखो नागरिकांना पाणी पुरवठा महापालिका प्रशासनाकडून होत आहे. त्यामुळे हा पवित्र तलाव स्वच्छ व सुंदर ठेवण्याची महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून पालिका प्रशासनाने या तलावाच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्याने वऱ्हाळ तलावाच्या पाण्यामध्ये हिरवा तवंग पसरून दुर्गंधी पसरली आहे. या तलावामुळे रहिवाशांना आरोग्य समस्या निर्माण होत आहे. परंतु काही सार्वजनिक शौचालयाचे ड्रेनेजचे लाईन गटारामार्फत ते पाणी तलावात येत आहे. त्यामुळे तलावातील पाणी अशुद्ध होऊन उग्र स्वरूपात दुर्गंधी कामतघर परिसरात येत आहे. परंतु मनपा प्र मनपा प्रशासन जाणून बुजून तलावात योग्य ती खबरदारी न घेता शौचालयाचे व गटारातील पाणी तलावात सोडत आहे. या गंभीर प्रश्न समस्या संदर्भात स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधी व भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी लेखी पत्रव्यवहार करून सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून राज्य शासन व महापालिका आयुक्तांनी याबाबत लक्ष द्यावे. तसेच मागी गणेश उत्सवानिमित्त दीड दिवसाच्या गणपती विसर्जनावेळी महापालिकेने टँकरद्वारे रासायनिक पाणी टाकून तलावाची स्वच्छता करून हे फक्त दिखावा करत आहे. तसेच या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश मूर्ती व दुर्गादेवी मूर्ती विसर्जन असे विविध धार्मिक कार्यक्रम तलाव किनारी होत असतात. महापालिका प्रशासनाकडून तलावाची योग्य पद्धतीने देखभाल होत नसल्याने या तलावात कचरा साठून हिरवा तवंग निर्माण झाला आहे. या पाण्याच्या दुर्गंधीमुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व रहिवासी ग्रामस्थांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या तलावात फेनेपाडा, फेनेगाव, शिवाजीनगर, मानसरोवर येथील ड्रेनेजचे घाण पाणी थेट तलाव पात्रात सोडले जात आहे, ज्यामुळे या दुर्गंधीत अजूनच वाढ होत आहे. वऱ्हाळदेवी तलाव स्वच्छता व सुशोभीकरण यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून चौपन्न कोटी निधी मंजूर झाला असून कामे ठप्प का? सदरील तलाव हा मनपाला एक चांगले उत्पन्नाचे स्रोत असून या तलावात मत्स्य व्यवसाय व पाण्याचा वापर करून मनपा प्रशासन उत्पन्न घेत आहे.